नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला पाच हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार एकशे बारा रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे नऊशे दहा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला पाच हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार बहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती देवणी. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.